नमस्कार. एक नवीन डब्ल्यू डी म्हणजे पश्चिमी विक्षोभ आता सत्तर डिग्री पूर्व आणि बत्तीस डिग्री उत्तरच्या उत्तरेला आहे. एक कमी दाबाची रेषा आज मराठवाड्यापासून दक्षिण तामिळनाडूपर्यंत आहे. एक वेस्टर्न डिस्टर्बन्स चोवीस फेब्रुवारीपासून पुढे येईल, म्हणजे भारतावर असेल. यावर आधारित हवामानाचा अंदाज अशा प्रकारे असेल. कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रात पाच ते सात दिवस हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात पंचवीस ते सत्तावीस तारखेला तुरळक ठिकाणी अतिहलक्या ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये पुढील चोवीस तासात चोवीस फेब्रुवारीनंतर पुढील चार ते पाच दिवस तुरळक ठिकाणी सामान्य ते हलक्या स्व स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पंचवीस व सव्वीस तारखेला विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळात घराबाहेर पडू नये. पुणे व आजूबाजूच्या परिसरात आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेनंतर आकाश अंशतः ढगाळ राहील, म्हणजेच ढगाळ वातावरण राहील. पुणे व परिसरातील किमान तापमानात पुढील अठ्ठेचाळीस तासात जवळपास दोन ते तीन डिग्री सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. परंतु पंचवीस तारखेनंतर हळूहळू किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. वेदर अपडेटसाठी कृपया वेळोवेळी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.
नहीं आ रहा।